यावर्षी सत्तावीस ऑगस्टला गणरायाचं आगमन झालं आणि सर्वत्र जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. मुंबईत दरवर्षी गणेशोत्सवाची मोठ्या प्रमाणात धामधूम असते. सगळीकडेच आनंदाचं वातावरण असतं. अशात मुंबईतील लालबागमधील नवसाला पावणाऱ्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पहिल्याच दिवसापासून मोठ्या प्रमाणात गर्दी होते. लालबागच्या राजाचं दर्शन व्हावं यासाठी भक्तगण लांबचा पल्ला गाठून येतात. रांगेत तासनतास उभे राहण्याचं कष्ट घेतल्यानंतर कुठे बाप्पाचं दर्शन त्यांना मिळतं, तर दुसरीकडे मोठमोठे व्यापारी, कलाकार, फेमस पर्सनॅलिटी यांच्यासाठीही व्ही आय पी दर्शन असतं, ज्यामुळं अगदी काही मिनिटातच दर्शन घेता येतं. पण त्यामुळं सामान्य नागरिकांवर अन्याय होतो आणि हा मनाला सतावणारा प्रश्न अनेकांना पडतो. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की मुंबईतील लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी काही कोळी बांधव आले आहेत. हातात हार, नारळ घेऊन ते गणरायाला प्रार्थना करण्यासाठी तिथं पोहोचलेत. परंतु तिथं खूप गर्दी असल्यानं त्यांना अडवताना धक्काबुक्की करताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी हे त्यांच्या पत्नी नीता अंबानी यांच्यासोबत लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आले आणि ते बाप्पाच्या मूर्तीजवळ जाऊन हात जोडून मस्तक टेकून बाप्पाकडे प्रार्थना करताना दिसत आहेत. व्हिडिओमधला हा फरक नेटकऱ्यांच्याही लक्षात आला असल्याने त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्यात. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ ॲट दर्शन खेऊर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून सध्या तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. तसेच व्हिडिओला ज्या कोळी बांधवांनी लालबागच्या राजाची स्थापना केली त्यांना असा मान सन्मान दिला जातो आणि एकीकडे पैसा आहे म्हणून धक्काबुक्की न करता आरामात दर्शन दिलं जातं असं कॅप्शन देण्यात आलं आहे. तसंच या व्हिडिओवर यांना का नाही कोणी धक्का मारला, काय करायचं अशा श्रद्धेचं, असं व्हिडिओवर लिहिलेलं आहे.